हट्ट यार. मी पण केव्हापासून नोकरीच्या शोधात लागलो आहे, पण आजपर्यंत नोकरी नाही मिळाली. आता काय करू मी? हं? हां, बोल.
तुम्हाला दुसरं काही काम मिळालं का?
दोन आठवड्यांपासून मी प्रयत्न करतोय, पण आजपर्यंत नाही मिळालं.
मुलीची तब्येत बरीच नाहीये. तिला हॉस्पिटलला घेऊन जायचंय. पैसे नाहीयेत ना, म्हणून दोन दिवसापासून हॉस्पिटलला नेलंच नाहीये. काहीही करून कुठून तरी पैसे जमवा ना.
अह, ठीक आहे, मी प्रयत्न करतो.
ठीक आहे हो, ठेवते.
हं, ठीक आहे. हं, छे, अखेर कधीपर्यंत नोकरीशिवाय असा राहीन मी? मुलीची तब्येत खराब आहे आणि इथे मी तर कोणालाच ओळखत नाही. कोणाकडून पैसे उधार घेऊ, मला काही कळत नाहीये. अरे देवा, मी काय करू? ठीक आहे, पाहूया पेपरमध्ये तरी काही काम वगैरे असेल तर. आवश्यकता आहे. बंगल्यात काम करण्यासाठी एका माणसाची आवश्यकता आहे. संपर्क करा.
हं. हॅलो.
मॅडम, तुमची जाहिरात एका पेपरमध्ये पाहिली मी आज. बंगल्याचा ॲड्रेस द्या ना, मी तुम्हाला स्वतः येऊन भेटतो.
ठीक आहे, ॲड्रेस पाठवते मी. संध्याकाळी चारपर्यंत या तुम्ही.
हं, ठीक आहे मॅडम. हं.
हां, कोण?
मॅडम, काही वेळ आधी मी तुम्हाला फोन केला होता मॅडम. कामाबद्दल तुम्हाला भेटायचं होतं असं म्हटलं होतं.
अच्छा, तुम्हीच होतात.
हो ना मॅडम.
ठीक आहे, आत या. हं. हाच आहे आमचा बंगला. इथले सगळे काम करायला तुला चालणार आहे का?
हो, ओके आहे ना मॅडम.
तसं तुला काय काय काम येतात?
इथे जेही काम असेल ते मला सांगा मॅडम. मी सगळीच कामं करू शकतो मॅडम.
इथे बगीच्याचं काम राहील, घराची साफसफाई राहील, भाजी वगैरे सगळं तुलाच आणायचं असतं आणि ड्रायव्हिंग पण करायचंय.
हं. हं. हं.
तुला ड्रायव्हिंग येतं का?
हो, येतं ना मॅडम.
मी जेव्हा पण बाहेर जाईल तूच ड्राईव्ह करायचं.
ठीक आहे मॅडम.
बंगल्याच्या बाहेर एक छोटासा कमरा आहे, तू तिथेच थांबशील.
हां. ठीक आहे मॅडम.
रोज तुला जेवण इथनंच मिळेल, ओके?
हो, ओके आहे मॅडम.
तसं पगार किती हवाय तुला?
मॅडम, तुम्हीच विचार करून मला योग्य पगार दिलात तर बरं होईल मॅडम. मी यावर काय बोलणार मॅडम?
हं. ओके. महिन्याला पंधरा हजार देईल मी.
हं.
तुला ओके आहे ना?
हो, ओके आहे मॅडम.
उद्या सगळं तुझं सामान घेऊन ये आणि बंगल्याच्या मागे जो कमरा आहे जो मी तुला सांगितला तिथे येऊन राहा तू.
हां. हां.
जे पण काम सांगितलं ते सगळं करावं लागेल.
हं. ठीक आहे मॅडम.
ठीक आहे, आता तू जा.
हं, ठीक आहे मॅडम.
हं. हं.
अ, मॅडम,
हं? काय आहे?
एक छोटीशी मदत हवी होती मॅडम.
काय झालं? कसली हेल्प?
माझ्या मुलीची तब्येत बरी नाही आहे. हॉस्पिटलला घेऊन जायचं आहे. हजार रुपये देऊ शकता का? माझ्या पगारातून कापून घ्या मॅडम.
आताच तर नोकरीसाठी लागला आहे, लगेच ॲडव्हान्स हवा? प्रत्येक महिन्यात पगारच मिळेल. पटत असेल तर ठीक, नाही तर जा इथून.
अ,
विचारताच पैसे उचलून देणार आहे का तुम्हाला? जेव्हा इच्छा असेल तेव्हा मला पैसे विचारून टॉर्चर नको करू.
ठीक आहे मॅडम. काही हरकत नाही मॅडम. उद्या सकाळीच मी कामावर येऊन जाईन मॅडम.
हं. आता आता तर नोकरीसाठी ठेवलंय, इतक्या लवकर ॲडव्हान्स हवा याला ॲडव्हान्स? मूर्ख लेकाचा. हे नशा करून कुठेतरी पळून जायला लहान मुलीचा बहाणा बनवतोय. हं? हं. हं. शिट. सकाळी सकाळीच माझं डोकं खराब होऊन गेलंय. आता जेवण कसं बनवू? कोणीतरी गॅस सर्व्हिसिंगवाल्याला फोन करून बोलवतेच मी.
हॅलो.
हॅलो, नमस्कार.
नमस्कार मॅडम.
माझं नाव निरुषा आहे.
बोला मॅडम.
सकाळपासून माझ्या घरचा गॅस चालू होत नाहीये. काहीतरी खराब झालंय असं वाटतंय.
असं आहे का?
सर्व्हिसिंगसाठी गुगलवर सर्च केलं होतं, तुमचा नंबर मिळाला म्हणून कॉल केला.
अच्छा ठीक आहे मॅडम. काहीच हरकत नाही मॅडम. तुमचा ॲड्रेस तुम्ही मला व्हॉट्सअपवर पाठवा. मी स्वतः येऊन तुमच्या घरी चेक करतो.
हं. हां, ओके ना.
हाच आहे माझा व्हॉट्सअप नंबर.
ठीक आहे, मी तुम्हाला ॲड्रेस पाठवते.
ठीक आहे मॅडम. मॅडम? मॅडम? मॅडम?
हां, कोण आहात तुम्ही?
मॅडम, स्टोव्ह रिपेअर करण्यासाठी तुम्ही बोलावलं होतात ना?
हो, तुमचीच वाट मी बघत होते. या ना, आत या.
हं. अ, मॅडम, स्टोव्ह किती दिवस झाले रिपेअर नाही केलाय?
हं? आज सकाळपासूनच हा खराब झालेला आहे.
ओहो, असं आहे का?
हं. हं?
काय झालं मॅडम?
हं?
घरी कोणीच नाही आहे का? पूर्ण घर इतकं शांत आहे.
हो, कोणीच नाहीये.
हां हां.
माझा नवरा तर ऑफिसला गेलाय.
हो हो.
काका-काकू गावाला गेले आहेत आणि मुलगा शाळेत गेलाय.
अच्छा.
मी एकटीच आहे.
हो हो. अच्छा अच्छा, ठीक आहे.
हं.
तुम्हाला दुसरं कुठलं काम असेल तर तुम्ही करू शकता.
हं?
मी रेडी करतो आणि तुम्हाला आवाज देतो.
काही हरकत नाही. तुम्ही दुरुस्त करा, मी इथेच थांबते.
हं, हं. ठीक आहे. तुम्ही कुठे कामाला जाता की घरीच असता?
नाही, मी कामावर जात नाही. मी हाउसवाईफ आहे.
अच्छा, असं आहे तर.
हं.
ठीक आहे, ठीक आहे. व्यवस्थित झालं आहे मॅडम.
हां, ठीक आहे. तर किती झाले याचे?
मला दहा हजार हवेत.
काय म्हटलं, दहा हजार रुपये? फक्त रिपेअर करण्याचे कोणी दहा हजार रुपये देणार आहे का?
हो हो, देणार नाहीत. जाऊन दहा हजार घेऊन ये. जर आणले नाहीस ना तर आता तुझ्या घरी कोणीच नाहीये.
तर मग?
जर दहा हजार देशील तर मी तुला असंच सोडून देईन. जर दिले नाहीस तर मी तुझ्यावर जबरदस्ती करेन.
नाही, नाही, मला काही करू नका.
हं.
मी दहा हजार देते ना तुम्हाला.
जा, जाऊन दहा हजार रुपये आण, चल.
हं. हो, हो, ठीक आहे.
हं.
हे घ्या दहा हजार.
हं. अहं. चांगलं आहे. हां. विचारल्याबरोबर पैसे देण्याकरता thank you मॅडम.
काय म्हटलं?
यापुढे कुठल्या अनोळखी व्यक्तीला अं. तू मला बोलली होतीस ना, घरी कोण कोण आहेत, सगळे मिळून किती लोक आहेत, सगळे डिटेल्स सांगून फसू नकोस. ठीक आहे, मी येतो डिअर.
हं.
हं, हं,
हं? कोण आहे? असं दार वाजवतोय हा?
हं.
अरे, तू?
हो, मीच आहे.
तू इथे अचानक कसं काय आलास?
इतके दिवस माझ्यावर प्रेम करून कोणा दुसऱ्यासोबत लग्न करायचंय तुला?
हं? तू ओरडतो काय? आधी आत ये. काय अर्जन्सी आली आहे तुला आता?
दोन वर्ष माझ्यावर प्रेम करून मला धोका देऊन कोणा दुसऱ्यासोबत लग्न करायचंय?
हं. असं काही नाहीये.
तर मग दुसऱ्या कोणासोबत लग्न करण्यासाठी हो का म्हटलंस?
हं? तू ओरडतो का आहेस? या टेन्शन घेण्यासारखं आहे तरी काय? पहिले शांत हो, शांत.
शब्दात पकडणं सोडून माझ्या प्रश्नाचं उत्तर दे.
अबे ओय, मी आज पण तुझ्यावर खूप प्रेम करते.
मी तुला एक मारीन. तू कोणासोबत लग्न करणार आहे हे मला आधी सांग.
अच्छा, असं आहे का? तर मी अजून करू तरी काय शकते? आई बाबा मला लग्न करण्यासाठी फोर्स करतायत.
असं आहे का? जर हिंमत असती तर आपलं प्रकरण घरी सांगितलं असतंस.
बापरे बाप, जर सांगितलं असतं तर माझा जीव घेतला असता. म्हणून मी काहीतरी आयडिया केलीये.
कुठली आयडिया?
जो माणूस माझ्यासोबत लग्न करतोय ना, तो लग्नानंतर एक महिन्यातच फॉरेनला जाणार आहे.
हां. हां.
त्यानंतर आपण दोघं आनंदात राहू. कसा वाटला माझा प्लॅन?
हां. अ,
हं.
डार्लिंग, तू खरं बोलतेस ना?
हं, विश्वास ठेव.
तर मग मलाही ओके आहे.
<chuckles> पण एका कंडिशनवर.
ती काय?
माझं लग्न झाल्यानंतर एक महिन्यापर्यंत मला फोन पण नको करू, मेसेज पण नको करू आणि भेटूसुद्धा नकोस. माझा नवरा फॉरेनला गेल्यावर मी स्वतः तुला फोन करते. जेव्हा पण वेळ असेल तेव्हा येऊन जाशील. आपण दोघं आनंदात आयुष्य घालवू. ठीक आहे ना?
हम्म, चांगली आयडिया आहे.
<chuckles> ठीक आहे, आता आलाच आहे तर बस एक कप कॉफी पिऊन जा.
आता काहीच नकोय. तसंही तुझं लग्न झाल्यावर तो भोंदू फॉरेनला पळून जाईल म्हणालीस ना, तेव्हा बोलवशील ना, तर पूर्ण जेवण करून जाणार आहे मी.
हं. हं.
ओके आहे ना?
बरं, तुझी इच्छा.
हां बोल गं.
हे कार्तिक आला होता गं.
मी जसं सांगितलं तसंच बोललीस ना?
हो, सांगितलं होतं मी.
हं, मस्त. आणि यानंतर मी सांगेल तसंच करायचं हं.
हं.
घाबरू नको, ठीक आहे ना?
ठीक आहे.
तसंही एक वीकनी तुम्ही फॉरेनलाच जाणार आहे ना?
हं.
तिथे जाताच फोन नंबर बदलून घेशील.
हं.
तसंही दोन वर्षानंतरच येणार आहेस.
हो.
आणि त्यानंतर तुझ्या नवऱ्याच्याच घरी राहशील ना?
हं.
तो काही दिवस वाट बघेल आणि मग दुसऱ्या मुलीशी लग्न करून घेईल. समजलीस ना?
हो. हे जसं तू म्हटलंय तसं होईल ना?
अगं घाबरू नको यार, सगळं एकदम व्यवस्थित होईल. टेन्शन नको घेऊ.
हं.
तू दोन वर्ष त्याच्यावर प्रेम केलंस ना, तर त्याच्या कॅरेक्टरबद्दल तुला काहीच माहिती नाहीये का? त्याने तुला धोका दिलाय ना?
त्याला चांगला माणूस समजूनच तर मी त्याच्यासोबत होती. नंतर कळलं मला की तो कोणत्या दुसऱ्या मुलीसोबत पण रिलेशनशिपमध्ये आहे. म्हणून मी माझ्या आई-बाबांनी जो मुलगा बघितला होता त्याला ओके म्हटलं.
हम्म, आता तू बरोबर निर्णय घेतलायस.
हं.
एनिवेज, माझ्याकडून तुला ॲडव्हान्समध्येच लग्नाच्या खूप शुभेच्छा.
Thank you.
Okay यार, बाय.
बाय.